श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. उद्या आहे हरतालिका. हरतालिकेचे व्रत कोणी करावं, केव्हा करावं, त्याचबरोबर मासिक धर्म असेल, विटाळ असेल, सुतक असेल आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट की विधवा स्त्री असेल यांनी हे व्रत करावे की नाही, उपवासाला काय खाल्लं पाहिजे याची संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये असणार आहे. तर चला मग व्हिडिओला सुरुवात करूया. मी वैष्णवी, माझ्या चॅनलमध्ये खरंच तुमचे मनापासून स्वागत आहे. तुमचा आजचा दिवस खरंच खूप शुभ जावो ही मी स्वामीचरणी प्रार्थना करते आणि व्हिडिओला सुरुवात करते. हरतालिका हे सगळ्यात पवित्र व्रत म्हणजे वर्षभरामध्ये जे सण वारं किंवा <clears throat> उपवास व्रत येतात त्याच्यापेक्षा सगळ्यात कठीण किंवा अवघड आणि पवित्र व्रत म्हणजे हरतालिका. हरतालिकेचे व्रत कोणीही करू शकतं. आता पहिला प्रश्न आहे की व्रत कोणी केलं पाहिजे? त्याचं उत्तर की हरतालिकेचं व्रत कुमारिका असतील, सुवासिनी असतील किंवा विधवा स्त्री असतील या तिघीसुद्धा हे व्रत करू शकतात. आपण पहिल्या वर्षी व्रत केल्यानंतर शेवटपर्यंत आपला श्वासाश्वास आहे तोवर तुम्ही हरतालिकेचं व्रत करू शकता. म्हणजे विधवा स्त्री म्हणजे त्यांचा पती वारला असेल, म्हणजे या जगामध्ये नसेल तर त्यांनी हे व्रत करू नये असं जर म्हणत असतात तर हे चुकीचं आहे. असं काही नाही आहे. हरतालिकेचं व्रत आपण जेव्हापासून करतात तेव्हापर्यंत म्हणजे आपण ह्या आयुष्यामध्ये आहेत तोवरच विधवा स्त्रिया करू शकतात. विधवा स्त्रिया का करू शकतात? आपल्या घरावर भगवान शंकराची कृपा राहावी यासाठी, आपल्या घराच्या सुखासाठी विधवा स्त्री हे हरतालिकेचे व्रत करू शकते. त्यानंतर सुवासिनी सुद्धा हे व्रत करू शकतात. सुवासिनी का करतात? आपल्या पतीच्या दीर्घायुष्यासाठी, आपल्या पतीची कामामध्ये <clears throat> जी काम करत आहेत त्याला चालना यावी, कामामध्ये यश यावं यासाठी सुद्धा सुवासिनी आपल्या पतीच्या दीर्घायुष्यासाठी हे व्रत करत असतात. त्यानंतर कुमारिका. कुमारिका म्हणजे आपल्या स्वप्नातला राजा, म्हणजे आपल्याला जसा पती पाहिजे आहे त्या सर्व गुण संपन्न, म्हणजे आपल्या मनामध्ये जसा पती आहे तसा पती भेटावा यासाठी भगवान शंकराची सेवा म्हणजे हरतालिकेचे व्रत कुमारिका करू शकतात. हे झाल्यानंतर व्रत केव्हा करायचं आहे? व्रत म्हणजे उद्या आपल्याला माहिती की वाळू, नदीकाठची वाळू आणून त्याच्यावर जी वेगवेगळे पत्रे असतात, पानं असतात, पानं जी आहेत ते आपल्याला अर्पण करायचं असतात. वाळूपासून भगवान शंकराची पिंड बनवायची असते. माता पार्वती त्यांच्या सख्यांसह नंदी, त्याचबरोबर आपल्याला माहिती की गणपती बाप्पासुद्धा वाळूपासून बनवले जातात. म्हणजे पूर्ण कैलासच आपल्याला वाळूपासून बनवायचा असतो. तर त्याची पूजा आपल्याला करायची असते. ती पूजा कधी करायची तर सकाळी तुम्ही पूजा करू शकता 6 ते 8 दरम्यान. ही एक शुभ मुहूर्त सांगितला गेलेला आहे. तर त्या मुहूर्तामध्ये तुम्ही हरतालिकेची पूजा करू शकता, कथा वाचू शकता आणि आरती करू शकता. त्यानंतर ज्यांना सकाळी जमत नाही त्यांनी प्रदोष काळामध्ये 4:30च्या नंतर तुम्ही कधीही पूजा केलात तरी चालेल. पूजा झाल्यानंतर आपली एक रीत आहे की बाहेरून 4-5 जणी किंवा 7 जेवढ्या होत्या तेवढ्या सुवासिनी बोलवायच्या, त्यांना हळदी कुंकू लावायचं, त्यांची वटी भरायची, हातामध्ये एखादं फळ द्यायचं आणि वटी भरली जाते. तांदळानं असेल, गव्हानं असेल, या पद्धतीने ज्याच्या त्याच्या गावानुसार वेगवेगळी पद्धत असेल, परंपरा असेल, पण अशा पद्धतीने हरतालिकेचं व्रत केलं जातं. पण हरतालिकेच्या दिवशी आपल्याला कथा ही वाचली पाहिजेत. तुम्ही दिवसभरात कधीही कथा वाचू शकता.
तर तुम्हाला समजलं की केव्हा केलं पाहिजे हरतालिकेचं व्रत, सकाळी करा किंवा प्रदोष काळामध्ये करा. ते झाल्यानंतर मासिक धर्म, खूप जणांचा चौथा दिवस येतो उद्या, म्हणजे हरतालिकेच्या दिवशी चौथा दिवस असेल, तिसरा दिवस असेल किंवा पाचवा दिवस असेल. एक परंपरेनुसार किंवा आपली ही जी महिन्यातले 4 दिवस असतात मासिक धर्म, त्याच्यामध्ये असं खूप जण म्हणजे पद्धत असते की ब्लडिंग आपली होत असते, म्हणजे रक्तस्राव आपला होत असतो. तर ज्यांचा रक्तस्राव थांबतो ते पूजा करतात, म्हणजे 6व्या दिवशी पूजा करतात. आणि खूप जण काय करत असतात, 5व्या दिवशी पूजा करत असतात. एक लक्षात ठेवा, 5वा दिवस असेल तर तुम्ही पूजा करू शकता हरतालिकेची, पण चौथा दिवस असेल तर तुम्ही म्हणताल की आम्ही आंघोळ करून डोकं धुवून आम्ही पूजा केली तर चालेल का, असं काही करू नका. चौथ्या दिवशी पूजा आपण करत नाहीत. आणि जर तुमच्या इकडे पद्धत असेल तुम्ही दोघा तिघांना विचारून करू शकता, तुमच्या मनाचा भाव आहे. पण एक लक्षात ठेवा की चौथ्या दिवशी पूजा केली जात नाही. डोक्यावरून डबल आंघोळ करून पाणी घेणं म्हणजे ही गोष्ट काही बरोबर नाही आहे. तुम्ही हरतालिकेची पूजा करू नका, कारण की आपला रक्तस्राव हा 5व्या दिवशी कमी होत असतो, चौथ्या दिवशी पण आपलं ब्लडिंग म्हणजे रक्तस्राव जात असतो, हे लक्षात ठेवा. त्याच्यामुळं चौथ्या दिवशी पूजा हरतालिकेची करू नका. विटाळ असेल, सुतक असेल, यावेळेस तर आपल्याला हरतालिकेची पूजा करता येत नाही, पण एक गोष्ट तुम्हाला करता येते ती म्हणजे तुम्ही उपवास धरू शकता. उपवास म्हणजे तुम्हाला सेवा असतील, तुम्हाला इच्छा असते आपल्याला सेवा करायची, भगवान शंकरांची नावं आपल्याला घ्यायची इच्छा असते, तर तुम्ही ओम नमः शिवाय असेल किंवा जी 108 नावं जी भगवान शंकराचे आहेत ते तुम्ही फोनमध्ये लावून, यूट्यूबवर लावून देऊन तुमच्या कानावर त्याचे श्रवण करणं खूप गरजेचं आहे. तसं केलं तरी चालेल, फक्त तुम्हाला पूजा करता येणार नाही. सेवा म्हणजे तुम्हाला बसून हरतालिकेच्या पूजेच्या समोर बसून सेवा करता येणार नाही, तुम्ही ऐकू शकता. ह्या गोष्टी खूप महत्त्वाच्या आहेत. तुम्हाला कोणता ग्रंथ वाचता येणार नाही, पण तुम्ही ऐकू शकता, फोनवर लावून द्या आणि तुमच्या कानावर ह्या गोष्टी पडणार आहेत, चांगल्या गोष्टी आपल्या कानावर पडणार आहेत. ह्या गोष्टी तुम्ही करू शकता. त्याचबरोबर सुतक असेल, विटाळ असेल, ह्याच्यामध्ये पूजा करता येणार नाही, पण तुम्ही व्रत म्हणजे उपवास करू शकता. उपवास तुम्ही जसा करता तसा एखाद्या फळावर करा, एखाद्या म्हणजे आपण काय करत असतो, खूप ठिकाणी बघत असतो की चहा असेल, दूध असेल, फळं असतील, ह्या गोष्टी खाल्ल्या जातात आणि फळावरच उपवास सोडला जातो. पण तुमच्या इकडे जशी पद्धत आहे तशीच करा. तुम्ही आधी सांगितल्याप्रमाणे जशी परंपरा आहे, जसं तुमच्या गावामध्ये केलं जातं त्याच पद्धतीने करा. आपण वेगळं करून जमत नसतं, जसं गाव केलं आहे त्याच पद्धतीने आपल्याला करावं लागतं. यामुळे मी सांगत आहे की जशी पद्धत आहे, विटाळ मासिक धर्म असेल, त्याचबरोबर सुतक असेल, ह्याच्यामध्ये तुम्हाला हरतालिकेची पूजा करता येणार नाही. सेवा तुम्हाला करायची इच्छा असेल तर तुम्ही फोनवर लावून देऊ शकता. ते झाल्यानंतर उपवास कसा केला पाहिजे हा सुद्धा खूप जणांचा प्रश्न आहे. उपवास म्हणजे काय, मी तुम्हाला आधी म्हटलं की हरतालिकेची पूजा तुम्ही सकाळी पूजा करायची, आपण देवपूजा झाली, हरतालिकेची पूजा आपण वेगळी मांडली, त्यानंतर चहा असेल, दूध असेल तुम्ही घेऊ शकता, एखादं फळ तुम्ही खाऊ शकता, एखादं फळ खाऊ शकता, तुम्ही भगर शाबू खाऊ शकत नाही. आणि त्याचनंतर महत्त्वाची गोष्ट जी राजगिरापासून जे लाडू बनतात ते तुम्ही खाऊ शकता. त्यानंतर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट रताळे खाऊ शकता, बटाट्याची खीर तुम्ही खाऊ शकता, म्हणजे पद्धत तुमच्या इकडं असेल तर. पण असं म्हटलं जातं की हरतालिकेचं व्रत किंवा हरतालिकेचा उपवास हा फळावरच सोडला जातो. म्हणजे दिवसभर न काही खाता पिता रात्री एखादं फळ खाऊन झोप, म्हणजे एखादं फळ खाल्लं जातं रात्री. आणि दुसऱ्या दिवशी ज्यावेळेस आपल्या गणपती बाप्पाची स्थापना होते किंवा आपण ज्यावेळेस गणपती बाप्पाची पूजा करतो त्यानंतर हरतालिकेचं व्रत सोडलं जातं. जी आपण गणपती बाप्पाला नैवेद्य हरतालिकेच्या तिथं नैवेद्य दाखवतो ते झाल्यानंतर तुम्ही उपवास सोडू शकता, म्हणजे दुसऱ्या दिवशी उपवास सोडला जातो. आणि तुमच्या इकडे जर पद्धत असेल की सकाळी पूजा केली किंवा दिवसभर तुम्ही काही खाल्लं नाही पिल्लं नाही तर तुम्ही रात्री जर उपवास सोडत असाल तर तुम्ही उपवास सोडू शकता. पद्धत ज्याच्या त्याची वेगळी आहे. तुम्ही म्हणजे मी सांगते म्हणून तुम्ही तसं करा असं म्हणत नाही आहे, कारण की आपल्या आपल्या जिथं आपण एखादं म्हणजे आपण एखाद्या गावामध्ये गेले की तिथली पद्धत वेगळीच असते, म्हणून मी सांगत आहे तुमच्या इकडे जशी पद्धत आहे तशी. पण एखादं फळ कंदमुळेच खाऊन म्हणजे फळं खाऊनच हा उपवास सोडला जातो. उपवास सोडणं म्हणजे रात्री सोडला जातो, रात्री फळं खाल्ली जातात. किंवा तुम्ही सकाळी पूजा केलात तर दिवसभरात फळं खाऊ शकता, दूध असेल, चहा असेल, राजगिऱ्याचे लाडू असतील. आणि तुम्हाला जर जमतच नसेल तर तुम्ही खीर म्हणजे बटाट्यापासून बनवलेली खीर तुम्ही खाऊ शकता, रताळं खाऊ शकता. ह्या गोष्टी महत्त्वाच्या आहेत. पण आधीपासून बी सांगते आणि कथेमध्ये बी सांगितलं आहे की फळं खा तुम्ही, फळं खाय म्हणजे उपवासाला फळं खाल्ले जातात, म्हणजे कंदमुळे खाल्ले जातात. तुमच्या इकडे जशी पद्धत आहे तशीच करा, त्या पद्धतीनेच वागा. आणि आणखी काही प्रश्न असतील तर कमेंटमध्ये नक्की विचारा. आणि उपवास जे आहे तो दुसऱ्या दिवशी सोडला जातो. हरतालिकेला काहीतरी हरतालिकेची जिथं पूजा मांडली तिथे नैवेद्य दाखवला जातो आणि नंतर आपण उपवास सोडला जातो. तेच नैवेद्य आपल्याला खायचा असतो आणि उपवास सुटला असं समजलं जातं. जशी पद्धत आहे त्या पद्धतीनेच करा. दरवेळी मी तुम्हाला हेच सांगत आहे. आणि माझा हा व्हिडिओ आवडला असेल लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. भेटूया नंतरच्या व्हिडिओमध्ये. श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त.